चिखली शहरात मेडिकलमध्ये होत आहे सर्रास मुदत संपलेल्या औषधांची विक्री. औषध निरीक्षक यांनी एका महिन्या अगोदर भेट देऊन सुद्धा मेडिकलमध्ये सर्रासपणे मुदत संपलेल्या औषधांची विक्री जोमाने सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरामध्ये पोहरकर डॉक्टर यांचे श्री विद्या मेडिकलमध्ये 3 महिन्या अगोदरची मुदत संपलेली औषधे ही रुग्णांना दिली जातात आणि या मेडिकलमध्ये बरीचशी औषधे तपासणी केली असता मुदत संपलेली औषधे आढळून आली. याची माहिती डॉक्टर पोहरकर यांना विचारली असता त्यांनी सांगितले, नजर चुकीने झाले असेल असे सांगण्यात आले. डॉक्टरांच्या सांगण्यावरून असे लक्षात येते की रुग्णाच्या आरोग्याचे व जीवाचे त्यांना काहीच घेणे देणे नाही. त्यांना फक्त मुदत संपलेल्या औषधांची विक्री करायची आहे असे दिसून येते. याउलट पत्रकार बांधव यांनी औषध निरीक्षक जी. पी. घिरके यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले, आम्ही पूर्ण औषध चेक करू शकत नाही. मेडिकल लायसन्स धारकांना फक्त विचारणा करतो असे त्यांनी सांगितले. वैभव शेळके पेशंट हे डॉक्टर आद्रट यांच्याकडे तपासणीसाठी गेले असता त्यांनी तपासणी केली आणि त्यांना औषधी लिहून दिली आणि श्री विद्या मेडिकल मधून औषध घेण्यास सांगितले. वैभव शेळके औषध घेऊन त्यांना दाखवण्यासाठी गेले असता त्यांनी औषधांची तपासणी न करता आद्रट डॉक्टर बोलले की हॉस्पिटलच्या फाईलवर लिहिल्याप्रमाणे औषध घ्या, 2 क्रीम मिक्स करून लावा. त्यांनी सांगितल्याप्रमाणे औषधे रात्री घेतल्यावर दुसऱ्या दिवशी रुग्णाला खूप त्रास सुरू झाला. रुग्णाने जेव्हा औषधांची खात्री केली तेव्हा दिसून आले की औषधांची मुदत 3 महिने अगोदरच संपलेली आहे. अशा गैरहलगर्जीपणामुळे रुग्णाचा जीवही जाऊ शकतो. याला जबाबदार कोण? असे रुग्णांच्या जीवाशी डॉक्टर आणि मेडिकलवाले खेळत आहेत आणि एकाच मेडिकलवरून कमीत कमी 4-5 डॉक्टर औषध घेण्यास सांगतात. त्यांचं काय चाललंय हे कोणाला औषध निरीक्षकाला माहित नाही का? का यांना कोणाची भीती नाही? अशी चूक परत कोणत्याच मेडिकलवर होता कामा नये. या गोष्टीकडे शासनाने गंभीरपणे लक्ष देण्याची गरज आहे. औषध निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी सांगितले, संबंधित सर्वांवर कारवाई करू, परंतु कारवाई कशी करतात याकडे चिखलीवासियांचे लक्ष आहे. संबंधितांवर कडक कारवाई झाली पाहिजे असा सूर जनतेतून उमटत आहे. Prime Media 24 साठी संजय कारवटकर, विदर्भ.
नमस्कार, मी वैभव शेळके. मी काल आपले मेडिकलमधून आदर साहेबांकडून जे इन्फेक्शन झालं होतं मला, त्या इन्फेक्शनचा औषधी जी देऊन दिली डॉक्टरनी.
कोणत्या मेडिकलमध्ये?
मेडिकल पोहरकर मेडिकल. मेडिकलचं नाव काय?
विद्या मेडिकल.
विद्या विद्या मेडिकलमधून मी औषधी घेतली होती.
विद्या मेडिकल.
पण काल मला त्या औषधीमध्ये काल मला हा जो फुक्सिडिन नावाचा ट्यूब आहे तो मला एक्सपायर दिला गेला आणि तो मी यूज केल्यानंतर मला त्याचा त्रास झाला.
किती महिन्याच्या अगोदर तारीख संपलेली आहे त्याची?
त्याची तारीख, त्याची एक्सपायरी डेट आहे 4/2024.
एक्सपायर झालेला आहे हा. याला जवळपास 3 महिने 2 महिने होऊन गेलेले आहेत, तरी पण मेडिकलमधून यांनी अद्यापही काढलेलं नाहीये आणि मला त्याचं इन्फेक्शन झालं.
बरं, DI साहेबाकडे काय मागणी असेल तुमची याच्यावर?
DI साहेबाकडे मला फक्त एवढी मागणी करायची आहे की DI साहेब एवढंच की त्यांनी व्हेरिफिकेशन केल्यानंतर सुद्धा मेडिकलमध्ये एक्सपायर माल कसं काय निघाला याची चाचपाणी झाली पाहिजे. आणि त्यानंतर जे चिखली शहरामध्ये असो किंवा इतर अवांतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये पूर्ण मेडिकलमध्ये स्टाफ कोणता आहे, फार्मसिस्ट झालेला आहे का प्रॉपर, ते चेक करण्यात यावं. आणि ते चेक केल्याच्या नंतर तिथे मेडिकल जी प्रॉपर जी मेडिकल मेडिसिन डॉक्टर लिहून देतात ती मेडिकलमधून देण्यात आली पाहिजे, जेणेकरून त्यात कमिशनचा विषय राहिला नाही पाहिजे, जेणेकरून कमीत कमी पेशंटला लवकरात लवकर बरं होते.
काढल्या जातात.
बरं.
सध्या पण आम्ही एक्सपायरी म्हणजे दर महिन्याला रिटर्न करतो प्रत्येक महिन्याच्या.
पण हे कसं काय तिथं?
आता या काढल्या होत्या सर, पण मुलींकडून जर परत ठेवल्या गेल्या असतील तर ते नाही होऊ शकत.
पण नाही नाही, पण लायसन तुझं
किती मुले तुम्ही कामासाठी?
आम्ही 5 मुली.
आहे की नाही?
DI साहेबाची व्हिजिट झाली होती का तुमच्या
हो, झाले
जबाबदारी तुझ्या येणार आहे सगळी.
मेडिकलला? त्यावेळेस हा स्टॉक दिसला नाही का तुम्हाला?
सर, तेव्हा नसेल त्याच्यामध्ये तो.
तेव्हा नसेल. बरं, हा तुम्ही जे पेशंट आहे त्यांना देऊन राहिले म्हणजे?
नाही सर, चुकीने एखादा गेला असं, कारण की आज पण दिलाय त्यांना, तर आज बरोबर दिलंय ना सर.
पण मेडिकलमध्ये जे स्टॉक आहे तर तो अर्धा डायरेक्ट तिच्यात किती ट्यूब निघले? एक्सपायर किती निघले? तुमच्या हाताने काढले तुम्ही?
3.
तीन निघले, चार निघले.
नमस्कार, मी मनोज जाधव, काँग्रेस तालुका अध्यक्ष.
बरं, काय सांगचाल, काय तुमच्यासोबत ते घडलेलं आहे?
16 जुलै रोजी एक कस्टमर आदरट साहेब यांच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी आला होता. त्यांनी मेडिसिन त्यांना लिहून दिला आणि ही जी मेडिकल आहे श्रीविद्या मेडिकल, त्या मेडिकलमध्ये त्याने एक मलम ट्यूब घेतला. तो ट्यूब घेतल्याच्या नंतर डॉक्टर साहेबांनी लिहून दिला. तो घेतल्यानंतर घरी गेला. तो घरी गेल्यावर त्यांनी तो लावला. सकाळी ते इन्फेक्शन झालं. इन्फेक्शन झाल्याच्या नंतर आम्ही इन्फॉर्मेशनसाठी मेडिकलला आलो तर आम्ही तिथं बघितलं, परत एक ट्यूब घेतला आम्ही, तर तिथं 4-5 मलम एक्सपायर सापडले, मिक्स माल सापडला. तर असं एक जर पेशंटच्या जीवाशी जर हे खेळत असतील तर यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि या मेडिकलच्या अंतर्गत 5 हॉस्पिटल चालतात. या पाचशे हॉस्पिटल अंतर्गत येणारे पेशंट किती पेशंट याच्यापासून त्यांची अवहेलना होऊ शकते, ही गोष्ट थांबली पाहिजे आणि यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमची?
शासनाकडून कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, या मेडिकलला सील लागलं पाहिजे.